सोनखांब गावानजीक उड्डाणपुलावर लाकडांनी भरलेला ट्रक उलटला, महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत. परभणीहून सुरतकडे जाणारा लाकडांनी भरलेल्या मालट्रकचे चाक फुटल्याने आज सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास सोनखांब गावानजीक उड्डाणपुलावर ट्रक उलटला. यामध्ये ट्रक चालक किरकोळ जखमी झालाय. अपघातानंतर ट्रकमधील लाकडे रस्त्यावर पडले, त्यामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर दिवसेंदिवस अपघातांची मालिका थांबता थांबत नसून वारंवार अपघात घडत आहेत. आज दिनांक पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस बुधवार रोजी सकाळी अकरा वाजेच्या सुमारास राष्ट्रीय महामार्गावर सोनखांब गावाच्या लगत असलेल्या उड्डाण पुलावर परभणीहून गुजरात राज्यातील सुरत येथे बाभूळ जातीची लाकडे घेऊन जाणारा ट्रक क्रमांक एम एच सव्वीस ए डी शून्य एक शून्य तीन पुढील टायर फुटल्याने ट्रक महामार्गावरील डिव्हायडरला मधोमध धडकल्याने ट्रकचे पुढील दोन्ही चाकं निखळल्याने लाकडांनी भरलेला ट्रक रस्त्यावर मधोमध उलटला. या अपघातात रस्त्यावर लाकडे विखुरल्यामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक विस्कळीत झाली होती. या अपघाताची माहिती महामार्गावरील वाहतूक मदत केंद्र पोलीस चौकी कर्मचाऱ्यांना मिळाली असता त्यांनी लागलीच घटनास्थळी धाव घेऊन वाहतूक सुरळीत केली आहे. या अपघातात चालक व सहचालक किरकोळ जखमी झाले आहेत.
टायर फूट गया ऐसा?
हाँ.
कहाँ से कहाँ जा रहे थे?
परभणी से सूरत जा रहे थे.
लगा है क्या किसी को?
Bureau report, Navapur express news, Navapur.